करमाळ्यात धोधो पाऊस, कोर्टीत ढगफुटी सदृश पाऊस, उजनीतून एक लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने करमाळा तालुक्याला झोडपून काढलेलं असून कोर्टी या गावी तर ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने गावात सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. आणि यातच सध्या पुणे आणि सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा पंढरपूरवर पुराची टांगती तलवार दिसू लागलेली आहे. आज सकाळी नऊ वाजता उजनी धरणातून एक लाख क्युसेक विसर्गाने भीमा नदी तर वीर धरणातून सतरा हजार एकशे अकरा क्युसेक विसर्गाने नीरा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या उजनी धरणात एकशे नऊ टक्केपेक्षा जास्त पाणी भरलेलं असून धरणाकडे ऐंशी हजार विसर्गाने पाणी येत आहे. त्यातच आज पुणे परिसरात पुन्हा एकदा मोठ्या पावसाचे अंदाज हवामान खात्याने दिल्याने खबरदारी म्हणून उजनी धरणातून एक लाख क्युसेक विसर्गाने पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. सातारा परिसरातल्या पावसामुळे वीर धरण तुडुंब भरल्याने येथून सतरा हजार एकशे अकरा क्युसेक विसर्गाने नीरा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. नीरा नरसिंगपूर येथे भीमा आणि नीरेचा संगम होत असल्याने हे सर्व पाणी एकत्रित पुन्हा न भीमा नदीत मिसळत असते. त्यामुळे पुन्हा एकदा पंढरपूरवर पुराची टांगती तलवार लटकत आहे. काल रात्री दोन वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने संपूर्ण गावात पाणीच पाणी झाले आहे. कोर्टीच्या परिसरातील ओढे नाले दुथडी भरून वाहून लागल्याने कोर्टीचा अनेक गावांशी संपर्क तुटला आहे. या मुसळधार पावसात गावातील ग्रामपंचायत कार्यालय आणि पोस्ट ऑफिस कार्यालयासह अनेक घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झालेलं आहे. याशिवाय उभ्या पिकात सर्व पाणीच पाणी झाल्याने शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी तातडीनं गावात जाऊन नुकसानीच्या पाहणीला सुरुवात केलेली आहे. दरम्यान करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी आज सकाळी या नुकसानीची पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. Bureau report, S B N Marathi, Karmala.